आम्ही संभाजीनगरच्या पी आर कार्डचे प्रश्नही, प्रॉपर्टी कार्डचे प्रश्न, जे लोक सरकारी जागेवर आहेत, जे लोक मनपाच्या जागेवर आहेत, जे लोक गुंठेवारी कायद्यात अटकलेले आहेत, तुकडेबंदी कायद्यामुळं निरस्त केल्यामुळं काही लोकांना रिलीफ मिळाला आहे. डेव्हलपमेंट म्हणजे देवेंद्रजी, देवेंद्रजी म्हणजे डेव्हलपमेंट, असं नातं महाराष्ट्रात जुळलेलं आहे. नगरामध्ये हा कार्यक्रम झाला आणि माननीय देवेंद्रजींनी विकसित संभाजीनगरच्या आणि विकसित संभा संभाजीनगरची संकल्पना मांडली. मी सांगितलं होतं की पिण्याचं पाणी संभाजीनगरला लवकर येईल. आता ज्याप्रमाणे टेस्टिंग झाली आहे, सदतीस ते एच पीची मोटर ही ड्राय ड्राय रन झाली आहे, त्यामुळे पुढच्या दोन महिन्यामध्ये आता संभाजीनगरचं पिण्याचं पाणी सुरू होईल. बाकी इतर जे तत्सम कामं आहेत ती कामं मी एक वर्ष म्हटलं पण सहा महिन्यातच पूर्ण होतील असं दिसत आहे. पण दोन महिन्यात मात्र आता संभाजीनगरला नवीन पाणी योजनेचं पाणी मिळेल आणि कालच त्याची आपली ड्राय रन झाली आहे. खरं तर काल मी संभाजीनगरच्या अनेक नगरात गेलो. यामध्ये जो महत्त्वाचा या संभाजीनगरचा प्रश्न काल दिसला की अनेक लोकांकडे पी आर कार्ड नाही आहे, अनेक नागरिकाकडे त्यांच्या घराचा नक्षा नाही आहे. गव्हर्नमेंटने नक्षा योजनेमध्ये संभाजीनगरला घेऊन संभाजीनगरला केंद्र शासनाचे नक्षा योजनेमध्ये आणून प्रत्येक घराचा मॅपिंग करून, सरकारी मोजणी करून, ड्रोन सर्वेक्षण करून या शहराचं संपूर्ण मॅपिंग करण्याचाही निर्णय काल आम्ही घेतला. आम्ही जनतेला आश्वासन दिलं की महानगरपालिका निवडून आल्यावर महानगरपालिकेचा एक ठराव लागेल, तो ठराव आल्याबरोबर आम्ही आपली प्रक्रिया सुरू करू. तिसरं महत्त्वाचं जे पी आर कार्ड आहे, पी आर कार्ड सुद्धा देताना महानगरपालिकेचा ठराव लागणार आहे आणि महानगरपालिकेचा ठराव आल्यावर मंत्रिमंडळासमोर जाऊन आम्ही संभाजीनगरच्या पी आर कार्डचे प्रश्नही, प्रॉपर्टी कार्डचे प्रश्न, जे लोक सरकारी जागेवर आहेत, जे लोक मनपाच्या जागेवर आहेत, जे लोक गुंठेवारी कायद्यात अटकलेले आहेत. तुकडेबंदी कायद्यामुळं निरस्त केल्यामुळं काही लोकांना रिलीफ मिळाला आहे. पंधरा दहा दोन हजार चोवीस पूर्वी सर्व जे बांधकामं आहेत खाजगी जागेवरती ते बांधकामं रेग्युलाइज करणे आणि सरकारी जागेवरती बांधकामं दोन हजार एकच्या पूर्वीचे रेग्युलाइज करणे असाही निर्णय घेता येऊ शकतो. तो आपण यापूर्वी अनेक शहराकरता घेतला आहे. तर फ्री होल्ड करणे, संभाजीनगरच्या प्रॉपर्टी फ्री होल्ड करणे हाही एक निर्णय आपण करतो आहे. खरं तर मी जास्त वेळ घेणार नाही, पण भारतीय जनता पार्टीचा विकास करू शकतं. विकास म्हणजे देवेंद्र फडणवीसजी आहे, देवेंद्र डेव्हलपमेंट म्हणजे फडणवीसजी, देवेंद्रजी, डेव्हलपमेंट म्हणजे देवेंद्रजी, देवेंद्रजी म्हणजे डेव्हलपमेंट, असं नातं महाराष्ट्रात जुळलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत महाराष्ट्राचा मतदाराचा कल माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्वावर आहे आणि एकंदरीत डेव्हलपमेंटला आहे. आणि त्यामुळं मला वाटतं की संभाजीनगरची जनता ही डेव्हलपमेंटला मत देईल, विकसित छत्रपती संघाला मत देईल आणि संभाजीनगर हे दोन हजार एकोणतीस पर्यंत, दोन हजार तीस पर्यंत पहिल्या टप्प्यामध्ये तीन टप्पे आहे. विकसित संभाजीनगर दोन हजार एकोणतीस, विकसित संभाजीनगर दोन हजार पस्तीस आणि विकसित संभाजीनगर दोन हजार सत्तेचाळीस, तीन टप्प्याचा विकास आराखडा आपण तयार केलेला आहे. या विकास आराखड्याला महानगरपालिकेने मान्यता देऊन सरकार मग त्या पद्धतीने तसा नवीन डेव्हलपमेंट तयार प्लान तयार करून या शहराला मजबूत करण्याचा विचार शहरात केलेला आहे. दोन हजार एकोणीसला देवेंद्र फडणवीस सरकारने पाण्याची योजना मंजूर केली. सत्तावीसशे कोटी रुपये लागत आहेत. पाण्याच्या योजनेचं काम सुरू झाल्याबरोबर उद्धव ठाकरे सरकार आलं. आमचा सवाल त्यांनाच आहे, अडीच वर्ष काम का बंद ठेवलं? अडीच वर्ष काम बंद नसतं तर अडीच वर्षापूर्वीच या ठिकाणी पिण्याचं पाणी सुरू झालं असतं. मग आमच्या सरकारला त्या योजनेला पुन्हा काम सुरू करायला प्रयत्न केला मधले दोन अडीच वर्ष. शेवटी एखादी पिण्याच्या पाण्याची योजना करायची असेल, सत्तावीसशे कोटी खर्च करायचे असेल, in time in quality in money काम करायचं असेल तर आपल्याला तो काळ द्यावा लागतो. पण अडीच वर्षाचा स्पॅन जो यांनी खराब केला उद्धव ठाकरेंनी, त्याचे जबाबदार तेच आहे. आणि आता तर आपलं सरकार आल्यावर तर या ठिकाणी आपली ड्राय रन झाली आहे सत्तावीसशे एच पीची, कालच बघा तुम्ही. त्यामुळे याला ते जबाबदार आहे, आम्ही जबाबदार नाही. नाही, मी एवढंच म्हणेल की महायुतीच्या समन्वय समितीमध्ये हेच ठरलं आहे की मतभेद आणि मनभेद होऊ नये, कुणी टोकाचं बोलू नये, कुणी त्या ठिकाणी इतके खाली जाऊन टीका टिप्पणी करू नये. पण स्थानिक युद्ध इतकं पेटतं कधी कधी की सर्व बियॉन्ड कंट्रोल होतं. आणि त्यामुळे मला असं वाटतं आम्ही गणेश नाईक साहेबांशी पुन्हा बोलू, गणेश नाईक साहेबांशी चर्चा करू, कुणाकडनं काय झालंय तपासावं लागेल. असं आहे की या पद्धतीचे वक्तव्य करून हिंदू आणि मुस्लिम समाजामध्ये या ठिकाणी रस्त्यावरचे दंगे उभे करणे आणि मुस्लिम मताचं तुष्टीकरण करणे यामागचा हेतू आहे. मला वाटतं की या पद्धतीचे जे हेतुवाक्य आहे ते महाराष्ट्राची, देशाची जनता सहन करणार नाही. असं आहे की निवडणुकीच्या काळामध्ये काही गोष्टी बोलाव्या लागतात म्हणून बोलाव्या लागतात. शेवटी तिथली कुंभाची परिस्थिती काय, इतका मोठा कुंभ आहे, राष्ट्रीय त्या ठिकाणी आपल्या अस्मिता, राष्ट्रीय सांस्कृतिक सांस्कृतिक कार्य, धार्मिक कार्य आहे आणि त्यामुळे अशा वेळी काही गोष्टीचे निर्णय प्रशासनाला घ्यावे लागतात. त्यामुळे जे निर्णय घेतले आहेत ते काही जाणीवपूर्वक नाही घेतले आहेत. त्या भागाची परिस्थिती, तिथली जमिनीची परिस्थिती, तिथे असलेली जमिनीची कमीपणा या आधारावर काही निर्णय घेतले आहे. पण अनेक तुम्ही सुप्रीम कोर्टाचे, हायकोर्टाचे दाखले बघा, तुम्ही झाड तोडलं, पाच झाड जास्त लावा, एखादं झाड काढलं तर पाच झाडं ॲडिशनल लावा लागतात. त्यामुळे तेवढे झाडं जपणे, तेवढे झाडं त्या ठिकाणी पर्यावरणात संवर्धन करणे ही सरकारची जबाबदारी आहे. आम्ही एम I am सोबत कधीच जाणार नाही, कधी गेलो नाही. <clears throat> तिथल्या लोकल नेत्यांनी आमच्या लोकांशी संपर्क साधला एम I एमच्या, त्यावर त्यांनी स्थानिक गटामध्ये येण्याची विनंती केली, कामठीमध्ये विनंती केली माझ्या मतदारसंघात, आम्ही नाही घेतलं. काही ठिकाणी तिथल्या लोकल कार्यकर्त्यांनी गट बनवताना चूक केली, ती दुरुस्त केली. शेवटी जेव्हा तिथे गट बनतो स्थानिक, या गटात की त्या गटात, दोन गट असतात, विकासाचा एक गट असतो, तिकडं विरोधकाचा गट असतो, पण एम I एमला विरोधी पक्षाचं राहिलं पाहिजे. आम्ही तसा गट रद्द केला आहे अकोल्याचा, अकोटचा. कामठीमध्ये सुद्धा अशी रिक्वेस्ट होती की एम I एमला घ्या माझ्या मतदारसंघात, पण आम्ही बाहेर ठेवला. असं आहे की राज ठाकरे साहेबांनी एम आर शॅकवर गुगलवर जाऊन थोडा अभ्यास केला पाहिजे. दोन हजार चौदाचं नाशिक, दोन हजार एकोणीसचं नाशिक, दोन हजार चोवीसचं नाशिक जरा अभ्यास करून घेतला पाहिजे. काय नाशिकमध्ये डेव्हलपमेंट झाले, नुसते तोंडाचं आहे, काहीतरी टाळ्या वाजवाकरता बोलायचं. आमचा दावा नाही की आम्ही हंड्रेड, आता संभाजीनगरला हंड्रेड पर्सेंट नाही बनवू शकणार, पण प्रयत्न इमानदारीचा आहे, प्रयत्न हृदयातून आहे की संभाजीनगर चांगलं झालं पाहिजे, उत्कृष्ट झालं पाहिजे. महत्वाची डिव्हिजन सिटी आहे, या डिव्हिजन सिटीला स्टेटस याचं मजबूत केलं पाहिजे, सर्व सुविधा संभाजीनगर झालं पाहिजे. आता हे केलंच पाहिजे, ही सरकारची जबाबदारी आहे. मुंबई, पुणे, संभाजीनगर, नाशिक, नागपूर, अमरावती डिव्हिजनचे शहर आहे. या डिव्हिजनच्या शहराला डिव्हिजनचे शहर म्हणून मान्यता मिळाली पाहिजे, डिव्हिजनचे शहर म्हणून डेव्हलप केले पाहिजे. नाशिकचाच विचार, आता तुम्ही दोन हजार चौदाचं संभाजीनगर मेमार चक्कर बघा, गुगल मॅपिंग करा, तुम्हीच घरी बसा. आणि दोन हजार पंचवीसचं संभाजीनगर, काही तर बदल झाला आहे.
दावा नाही की सारं बदललं आहे. असं कसं म्हणताय तुम्ही की त्या ठिकाणी काहीच बदल झाला नाही? दत्तक घेणं म्हणजे काय, शेवटी जास्त लक्ष टाकणं. जास्त लक्ष टाकलं का देवेंद्रजींनी टाकलं ना, संभाजीनगर टाकलं, नागपूर टाकलं, अमरावतीवर टाकलं, त्या ठिकाणी नाशिकवर टाकलाय. हा, काही गोष्टी राहिल्या त्या पुन्हा करू.